श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात या चार ठिकाणी मीठ ठेवा, श्रीमंती तुमच्या पायाशी येईल. मित्रांनो, मीठ आणि धन यांचं गुप्त नातं म्हणजे घरात लक्ष्मीचा प्रवेश. मीठ हे फक्त अन्नाचा स्वाद वाढवणारा घटक नाही, तर ते लक्ष्मी प्रवेशाचं गुप्त दार उघडणारं साधन आहे. होय, बरोबर ऐकलत. मीठ जिथं योग्य प्रकारे वापरलं जातं तिथं धनवर्षाव थांबत नाही आणि जिथं त्याचा अपमान होतो तिथं घरातून सुखसमृद्धी निघून जाते. आज आपण जाणून घेणार आहोत मीठ आणि धन यांचं अद्भुत नातं. मीठ कुठं आणि कसं ठेवायचं आणि त्या चार खास जागा जिथं मीठ ठेवलं की लक्ष्मी देवीचा स्थायी वास घरात होतो. आपण रोजच्या जीवनात मीठ वापरतो, भाजी असो, दही असो, पोळी असो, सगळीकडेच. पण प्राचीन ग्रंथांमध्ये सांगितलंय की मीठ म्हणजे पृथ्वी तत्वाचं प्रतिनिधित्व. जे घर शुद्ध असतं तिथं मिठाचा आदर केला जातो, तिथं पृथ्वी तत्व संतुलित राहतं आणि लक्ष्मीला पृथ्वी तत्व फार प्रिय आहे. वास्तुशास्त्रातही मिठाचं विशेष स्थान आहे. नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती मिठात असते. म्हणूनच प्राचीन काळी राजे महाराजे युद्धावरून आल्यावर स्नानापूर्वी अंगावर मीठ घासायचे, नकारात्मकता दूर करण्यासाठी. सर्वात पहिली आणि महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर, कारण इथूनच घराचं अन्न तयार होतं आणि अन्न म्हणजे लक्ष्मीचं रूप. शास्त्र सांगतं, जर तुमचं मीठ स्वयंपाकघरात नेहमी झाकून ठेवलं असेल आणि नेहमी उजव्या हाताने घेतलं जात असेल तर त्या घरात कधीही अन्नद्रव्याची कमतरता राहत नाही. पण उलट जर मीठ उघडं ठेवलं, त्यावर धूळ साचली किंवा त्यात ओलावा आला तर तो संकेत असतो की घरातील समृद्धी कमी होणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, मीठ नेहमी झाकून ठेवा आणि शक्य असेल तर स्टील किंवा काचेच्या डब्यातच ठेवा. प्लास्टिकमध्ये ठेवलेलं मीठ ऊर्जा शोषतं पण परत देत नाही आणि त्यामुळे पैशाचा प्रवाह थांबतो. हे ऐकून तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये मीठ ठेवणं म्हणजे नकारात्मक शक्तीला लॉक करणं. एक छोटा वाटा घ्या, वाटी घ्या, त्यात थोडं मीठ ठेवा आणि बाथरूमच्या कोपऱ्यात हे मीठ ठेवा. दर शनिवारी किंवा मंगळवारी ते मीठ बदलून टाका. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात पसरत नाही आणि घरातील वातावरण शुद्ध राहतं.
जे लोक वारंवार आर्थिक तणावात अडकतात त्यांनी हा उपाय केल्यास फरक लवकर दिसतो. लक्ष्मीचा प्रवेश जिथून होतो ते ठिकाण म्हणजे मुख्य दरवाजा. जर प्रवेशद्वाराजवळ नकारात्मकता असेल तर लक्ष्मी येत नाही. म्हणूनच प्राचीन काळात लोक मीठ आणि पाणी एकत्र करून दरवाजाजवळ शिंपडायचे. याने नकारात्मक शक्ती नाहीशा होतात. प्रत्येक गुरुवारी किंवा शुक्रवारी हे केल्यास घरात चैतन्य, समाधान आणि पैसा दोन्ही टिकून राहतात. जर तुमच्याकडे तिजोरी असेल तर त्यात एक छोटीशी डबी ठेवा. त्यात थोडं मीठ आणि दोन तुळशीची पानं ठेवा. हा उपाय लक्ष्मी प्रवेशासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मीठ नकारात्मकता शोषून घेतं आणि तुळशी शुद्ध ऊर्जा देतं. या दोन्हींचं एकत्रित अस्तित्व म्हणजे धनवृद्धीचा दरवाजा. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिठाचा अपमान कधीच करू नका. मीठ सांडणं हे अशुभ मानलं जातं. जर चुकून मीठ सांडलं तर थोडं हसून ते स्वच्छ करा आणि मनात लक्ष्मीचं स्मरण करा. राग किंवा चिडचिड करू नका, कारण तो नकारात्मक कंप निर्माण करतो. आपल्या पूर्वीच्या साधू संतांनी सांगितलंय, मीठ शरीराचं नाही तर आत्म्याचं शुद्धीकरण करतं. जेव्हा तुम्ही दर शनिवारी मिठाचं पाण्याने स्नान करता तेव्हा तुमच्या आसपासचं नकारात्मक वातावरण नष्ट होतं आणि अशा शुद्ध मनात लक्ष्मी टिकते. सगळ्यात जुना आणि परिणामकारक उपाय म्हणजे शनिवारी मिठाच्या पाण्याने स्नान करणे. आपल्या घरी दर आठवड्याला आपण धूळ, ताण, थकवा हे सगळं जमा करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं नकारात्मक कंप म्हणजे धनप्रवाहाचे अडथळे आहेत. शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी एका बादलीत साधं पाणी घ्या. त्यात एक मूठभर मीठ टाका. शक्य असल्यास खडं मीठ वापरा. स्नान करताना मनात म्हणा, ओम धनदाय नमः. नकारात्मकता नष्ट हो, समृद्धीचा प्रवाह वाढो. असं केल्याने शरीर आणि मन शुद्ध होतं आणि आर्थिक प्रगतीसाठी ऊर्जा प्रवाह खुला होतो. हा उपाय सातत्याने अकरा शनिवारी करा, फरक स्वतः दिसेल. दुसरा उपाय अत्यंत प्रभावी आहे, लक्ष्मीपूजेत मिठाचा दिवा लावणं. होय, मिठाचा दिवा. शक्य असेल तर एका लहानशा स्टीलच्या वाटीत थोडं मीठ ठेवा, त्यात तुपाचा दिवा पेटवा. हा दिवा देवी लक्ष्मीसमोर दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला लावा. या दिव्याचा प्रकाश मिठाच्या क्रिस्टल्समधून जातो आणि संपूर्ण घरातील नकारात्मकता शोषून घेतो.
शास्त्र सांगतं, मिठाचा दिवा लावल्याने घरात स्थायी लक्ष्मी राहते आणि अचानक येणारा खर्च किंवा नुकसान थांबतं. तिसरा उपाय आहे, तुमच्या तिजोरीत किंवा जिथं तुम्ही पैसे ठेवता तिथं मिठाचा गुप्त वापर. दर सोमवार किंवा गुरुवारी तिजोरीसमोर थोडं खडं मीठ घ्या. ते हातात घेऊन म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मी नमः. आता ते मीठ एका छोट्या डबीत ठेवा आणि तिजोरीच्या डाव्या कोपऱ्यात ठेवा. हे मीठ प्रत्येक पंधरा दिवसांनी बदला. हे घरातल्या पैशाचा प्रवाह चालू करते. आणि म्हणा, माझ्या घरातील नकारात्मक ऊर्जा या मिठात समाविष्ट व्हावी. यानंतर ते मीठ घराबाहेर फेकून द्या, विशेषतः पाण्यात, जसं की ड्रेन, नाली, नदी इत्यादी. हा उपाय तीन रविवारी केल्यास घरातील शांतता आणि आर्थिक स्थैर्य परत येतं. आता जाणून घ्या मिठाशी जोडलेल्या चार गुप्त रहस्य जी फक्त काही थोर साधूंनी सांगितली होती. मीठ जिथं साठवलेलं असतं तिथं नेहमी तुळशीचं पान ठेवा. हे दोन घटक एकत्र आले की घरातील प्रत्येक नकारात्मक लहरी शांत होतात. मिठाचं पाणी दर रविवारी घराच्या दरवाजावर शिंपडा, पण पायाखाली उरलेलं पाणी घरात परत आणू नका. हे धनाच्या प्रवेशासाठी मार्ग मोकळा करतं. भोजन करताना मिठाचा अपमान होऊ देऊ नका. मीठ सद्भावना आणि संबंधांचं प्रतीक आहे. ज्यांनी मीठ दिलं त्यांच्याशी ताटातूट करणे म्हणजे धनवृद्धीचं नातं तोडणं. जेव्हा घरात वारंवार आर्थिक संकट येतात तेव्हा मीठ आणि कापूर एकत्र जाळा. त्याने वातावरण शुद्ध होतं आणि धनलाभाचे मार्ग खुलतात. मीठ शरीराला स्वाद देतं, पण तेच मनालाही स्थैर्य देतं. जेव्हा तुम्ही मिठाचा वापर प्रेमाने, आदराने करता तेव्हा लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. जर तुम्ही अन्न खाताना हे अन्न माझ्यासाठी समृद्धीचं प्रतीक आहे असं मनात म्हटलं तर तुमच्या कंपात धनाची ऊर्जा वाढते. हीच मिठाची सबटाईल एनर्जी जी अनेक लोकांना कळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. गुरुग्रह धन, ज्ञान आणि विस्ताराचं प्रतीक आहे. जे लोक गुरुवारी मिठाचं दान करतात त्यांच्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य येतं. पण लक्षात ठेवा, मिठाचं दान नेहमी हसतमुखाने करा. राग किंवा दुःखाने केलं तर त्याचा परिणाम कमी होतो.
अनेक लोकांनी हा उपाय केल्यानंतर अनुभव सांगितले. काहींना अचानक नोकरीत बढती मिळाली, काहींचा जुना अडकलेला पैसा परत आला, काहींच्या घरात वाद कमी झाले. कारण जेव्हा तुम्ही मीठ शुद्ध हेतूने वापरता तेव्हा तो केवळ पदार्थ राहत नाही, तो एक ऊर्जेचा वाहक बनतो. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.